हाय हॅलो सगळ्यांना, आम्ही चाललो होतो आता इथे Universityला. इथं एवढ्या प्रकार म्हणजे एवढ्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत, सगळ्या मूर्त्या दान केलेल्याच आहेत. हे मी यांच्याकडून ऐकलं होतं आणि संघकारकडून, पण मी इथं चालले पहिल्यांदाच. याच्या अगोदर गेले होते लेण्या पाहायला, पण इथं नव्हते गेले मी. याच्याच इथंच याच्या बाजूला वरती टेकड्या आहेत, त्या टेकड्यावर गेले होते पाहायला, ते दुसऱ्या रस्त्याने गेले होते. आणि हे इथं मी आत्ता पहिल्यांदाच चालले. तर एवढ्या मूर्त्या छान छान आहेत ना, वेगवेगळ्या प्रकारच्या, छोट्या मोठ्या सगळ्या मूर्त्या अशा दान दिलेल्या आहेत. ज्याची इच्छा आहे त्यांनी दान दिलेल्या आहेत. एवढं छान आहे ना, म्हणजे आजूबाजूला जाता वेळेस पण छान आहे, रस्त्यानं झाडं हे ते, आणि आतमध्ये तर भरपूरच छान आहे. तिथे लग्न वगैरे पण करतात. आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा तिथं भरपूर लोक होते पाहायला, तर लोक येतात, भरपूर लोक आले होते पर्यटक म्हणून, पर्यटन स्थळ म्हणून शेण्या. आणि तिथं लग्न पण होते, कारण तिथं दिसत होते लोक, आणि जेवायला पण होतं आतमध्ये. एवढं छान होतं ना, अप्रतिम होतं, अप्रतिम म्हणायला गेलं तर एवढं छान होतं. मी याच्या अगोदर पाहिलंच नव्हते, एवढ्या मूर्त्या तर पाहिल्याच नव्हत्या मी. पण इथं या औरंगाबादला किती वेळेस आलं तरी इथं मी पहिल्यांदाच आलेली. याच्या अगोदर मी इथं आले नव्हते, दुसरीकडे गेले, वेरूळला गेले, अजिंठ्याला गेले, पण इथं नव्हते गेले, जवळ असून पण नाही गेले. खूप छान आहे, सगळ्या मूर्त्या दाखवलेल्या मी व्हिडिओमध्ये कॅप्चर केलेलेच आहे ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुलांनी ते एवढं एन्जॉय केल्यासारखं आईस्क्रीम खाय, फ्रूट्स प्लेट्स खाय, हेच त्यांचं चालू होतं, कारण त्यांना फिरायला पण आणलं होतं आणि दोन दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळं त्यांच्या मनासारखंच झालं सगळं आणि त्यांच्या पाहण्यात पण आलं. मुलं पण पहिल्यांदाच आले होते इथं, याच्या अगोदर नव्हते आले. त्याचे पप्पा येऊन गेले होते दोन तीन वेळेस. आमच्या आतीबाई मामा हे तिथं गेलेले इथं, पण मी नव्हते गेले, मुलं पण गेले नव्हते तिथं. त्याच्यानंतर आज त्याच्या पप्पानेच दाखवलं, ठरवलं की इथं घेऊन जाऊया म्हणून शेण्या. आम्ही आलो सगळेजण इथं आणि मस्त एन्जॉय केला. वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे मूर्त्या, वेगवेगळ्या मुद्राच्या मूर्त्या होत्या तिथं.
लेणे आहेत आपण, ते चढणं होत नाही. आपण गेलतो की ग मागच्या वेळेस?
हो, एकदा गेलो होतो ते.
मग ते कसं व्हायला लागलं चढायला?
तेवढ्या वरी नाही जाऊ शकत, लय चालत चालत जावं लागतं.
नाही बाई, लय वर आहे, लेकरं चढणार तर नुसता दम लागतो.
हम्म. हॅलो, आम्ही आलेलो आहोत आता. कुठे आलो? <laughs> University ना. आणि तुम्हाला दाखवते आता इथल्या मूर्त्या बघा, छान पण होतं. ती प्लास्टिक खायला बघायली बघा, असं खातात प्लास्टिक.
नाही, तिला घास खायचे.
घास खायचं
ना. लेणे आहेत आपण, ते चढणं होत नाही. आपण गेलतो की ग मागच्या वेळेस?
हो, एकदा गेलो होतो ते.
मग ते कसं व्हायला लागलं चढायला?
हम्म. तेवढ्या वरी नाही जाऊ शकत, लय चालत चालत जावं लागतं.
नाही बाई, लय वर आहे, लेकरं चढणार तर नुसता दम लागतो.
हम्म.
असेल काय कार्यक्रम? किती मूर्ती आहेत ना? हे सगळे दान दिलेले आहेत हा, गिफ्ट म्हणून आलेले आहेत सगळे इथं. सगळ्या बुद्धाच्याच आहेत ना? इथे लिहून पण ठेवलेले कुठून आणलेले ते. हे दान केलेलेच दिसेल. दान शो दान पण केलेले ना?
हा, दानच आहे ते पुण्यतिथी.
हे सगळ्या मूर्त्या दान केलेल्याच आहेत.
ज्यांच्या ज्यांचं नाव आहे का त्यांच्या डेटनुसार ते हे केलेलं आहे.
हा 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 अच्छा,
इथं भरपूर आता जेवढ्या दिसतात त्या सगळ्या तसेच आहे.
दान केलेल्याच आहेत हा.
कोणी म- मूर्ती बसवतं, कोणी पिंपळाचं झाड लावतं, पाठीमागे झाड आहेत ना जाळ्यामध्ये, जसं तसं त्याच्या त्याच्या हिशोबानं असतं.
अच्छा अच्छा, छान आहे. हो जाऊ, थांब की थांब. हे पण मूर्ती दान केलेलीच आहे बघ, तिथे लिहून ठेवलेले आहे, पण ते काय दिसना गेले या बॅनर मुळे.
नाही ना, दान केलेलं नाही.
नाही गेलेली ती, या बॅनर मुळे दिसना गेले ते.
पंचधातू.
कमाल आहे बाबा, एवढ्या मूर्त्या आहेत म्हणल्या ना. ते नागपूरला पण असं एका कोणातरी जागी आहे बरं, सगळ्या मूर्त्याच आहेत भगवान गौतम बुद्धाच्या. तिथं पण अशाच केलेल्या असतील का दान ते?
हा, दान.
ते कोणतं तरी एक ठिकाण आहे बघ, त्या ठिकाणाचं नाव. मी पहिल्यांदाच आले बघ संघकारीचा.
हा,
ते वरी पण लेणे आहेत ना तिकडं त्या टेकडीवर.
तिथे गेलेले आहे की?
हा, मग आपण तेव्हा जाता वेळेस इथून गेलो नव्हतो काय?
हो, गेलेले आहे. नाही नाही,
मग कोणीकडून गेलतो तेव्हा?
गाडीवर गेलो, थोडं वर रस्ता आहे ना.
ते चढायचं लय अवघड आहे तिकडे ते पण.
दोन पोरी, दोन आत्या आहे, एक काका आहे. ते लहान आहे का, मोठं बहीण ते गावाकडे.
भारी आहेत मात्र. हे बघू तिकडे की सांगा.
अच्छा अच्छा अच्छा. चांगलं चांगलं.
संस्कार केंद्र आहे. छान आहे बघू. कोणीकडे खेळायचंय? सांची इथं आतमध्ये जाऊन बघितलंस का किती छान मूर्ती आहेत ते? बघ ना इथं भगवान गौतम बुद्धांचं डॉक्टर इथं मध्ये नाही, तिथं आतमध्ये. चाचवीला नेऊन दाखव रे एकदा.
पाया पडावं लागणार. थांब, त्याला येऊ दे.
इथं पाण्याची जेवणाची सगळी सोय आहे.
लग्न चालू आहे तिकडं.
लग्न लावलं की लगेच जेवायला पण आहे. जायचं काय जेवायला जायचंय?
घरी चला आता.
नाही जरा
इकडून जायचंय म्हणा कुठतरी. छान आहे, काय मस्त मूर्त्या आहेत बापरे. पहिल्यांदाच बघितल्या तेवढ्या मूर्त्या. एवढं जवळ असून इथं येणं होत नाही. आपण किती बारा येतो बरं औरंगाबादला? ए सांची, हो तिथून गेले मी. खेळायचंय तुला तिथं?
इकडे काय पण
तिथं काहीच ना, सरळ घरी जायचंय तिथून. खेळायचं असेल तर जा परत जाऊन खेळ तिथं.
जा खेळून या तुम्ही जरासा, बसता आम्ही इथं.
इकडून खाली
तिथं बसू चल की संघ कर.
हं?
ते नाही, हे वेगळं ते वेगळं करायचं, एकत्र नाही मिक्स करायचं. <laughs> दोन दोन होते किंवा <laughs> दोन जागी आलं तर दोन जागी टाकायचं, एकाच जागी नाही, वेगळं वेगळं करायचं. मी तर एवढ्या बारा आपण औरंगाबादला आलेली आहे, पण मी इथं पहिल्यांदाच आले, याच्या अगोदर तर काही नाही आली इथं. जायचं का वरी मामी? ते उतरायला लय अवघड आहे नंतर,
नाही बाई, मी येणार.
उतरताच येणार नाही.
हे फेंगरी आधी झुकायची तुला म्हणलं ना.
हेच बरं, इथंच बसा खाली. इथंच एवढं औरंगाबादमध्ये फिरायचंय बघा, आपण दुसरीकडे दुसरीकडे जातो फिरायला. एक नंबर आहे.
दोन रुपये एक मिनिटाला.
व्हिडिओ आवडला तर तुम्हाला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपलंच आहे.